दिंडोरीचे माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या पत्नी सुनीता चारोस्कर राशपमध्ये प्रवेश करणार आहेत. रामदास चारोस्कर सध्या शिवमठामध्ये आहेत, तर सुनीता चारोस्कर गेल्या 10 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी महाराष्ट्रात आले आहेत. ते भाजपचे आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतील. तसेच मंगळवारी रात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करतील. या दौऱ्यातील शाह यांची पहिली भाजपची बैठक नागपुरात मंगळवारी दुपारी होईल. सायंकाळी ते छत्रपती संभाजीनगर येथील भाजपच्या बैठकीत मार्गदर्शन करतील. रात्री महायुतीच्या नेत्यांची वेगळी बैठक घेतील. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहतील. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा 28 फुटांचा पुतळा काही दिवसांपूर्वी पडला होता. या पुतळ्यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची प्रचंड झोड उठवली होती. या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारने राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी पहिलं ठोस पाऊल टाकलंय. महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यासाठी 20 कोटी रुपयांची निविदा काढली आहे. राज्यातील विविध वर्तमानपत्रांमध्ये याबाबत जाहिरात देण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कणकवली यांनी ही निविदा प्रक्रिया काढली आहे. काही IAS अधिकारी सहकार्य करत नसल्याच्या कारणावरून वन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा भडका उडालाय. सोमवारी पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुधीर मुनगंटीवार चिडल्याची माहिती समोर येते. महायुती सरकार काही पुन्हा येत नाही असा अधिकाऱ्यांचा गैरसमज असेल तर त्यांनी तो मनातून काढून टाकावा असं मुनगंटीवार यांनी खडसावलंय. राजीनामा देण्यापेक्षा आरक्षण बचावासाठी लढा द्या असा सल्ला JP Gavit यांनी खोसकरांना दिलाय. मुख्यमंत्री शिंदे धनगरांच्या फक्त अपेक्षा वाढवतायत असं म्हणत गावित यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर टीका केली आहे. विरोधक आरोपीला फासावर लटकवायला सांगत होते, पोलिसांच्या जीवावर उठला तरी विरोधकांना आरोपीची सहानुभूती मिळतीये, सुधीर मुनगंटीवारांनी विरोधकांवर टीका केली आहे.
माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करणाऱ्या अक्षय शिंदे या नराधमाच्या एन्काउंटर प्रकरणी विरोधकांनी थोडं तरी तारतम्य बाळगलं पाहिजे, अशा शब्दात कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले आहेत. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीने पोलिसांची बंदूक हिसकावत त्यांच्यावर गोळीबार केला. त्यावेळी स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झालाय. आमदार विरोध आणि यावर विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. मालवण तळेगाव या त्यांच्या गावातील शिवबाठाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांच्या मालवण तळेगाव या त्यांच्या गावातील शिवबाठाचे ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सदस्य तसेच शिवसैनिक यांनी भाजपामध्ये माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने माजी खासदार विनायक राऊत यांना मोठा धक्का बसलाय. मनोज जरांगे यांचे उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. पाठिंबा म्हणून हिंगोलीच्या वसमत शहरासह संपूर्ण तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला असून अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच प्रतिष्ठान संकुलन बंद ठेवण्यासाठी व्यापाऱ्यांनी देखील प्रतिसाद दिलाय. आमदार JP Gavit यांनी धनगरांना एसटीमधून आरक्षण देण्यास विरोध केलाय. आदिवासी समाजावर नवं संकट आणण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय. संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्याचा निर्णय झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे GR धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देण्याबाबत GR काढण्याची घोषणा केली, त्यावर देखील नाराजी व्यक्त केली आहे. इम्तियाज जलील यांच्या नावातच जलील आहे, निलेश राणेंनी या शब्दात जहरी टीका केली आहे. सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी मेळावा आयोजित करण्यात आलाय. पंढरपूर येथे राज्यव्यापी मेळावा होतोय. उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यव्यापी मेळावा आयोजित करण्यात आलाय. पंढरपूर येथे राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. या चकमकीनंतर राज्यात राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षांनी सरकार आणि पोलिसांवर जोरदार टीका केली आहे. अशाच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी एन्काउंटरवर फेसबुकवर भलीमोठी पोस्ट लिहून प्रतिक्रिया दिली आहे. अमित ठाकरे यांनी लिहिलेल्या पोस्टचं शीर्षक बदलापुरा असं आहे. टीव्हीवर ही बातमी वाचली आणि मनात पहिला विचार आला तो म्हणजे पीडित मुलींना न्याय मिळालाय, असं अमित यांनी लिहिलंय.
Nilesh Rane यांनी इम्तियाज जलील यांना सुनावले. इम्तियाज जलील यांच्या नावातच जलील आहे, हे आम्हाला संविधान शिकवणार. इम्तियाज जलील यांना जनगण मन म्हणायला सांगा, यांना भारत माता की जय म्हणायला सांगा आणि मग रॅली काढायला सांगा. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पोलीस बघतील. यांनी केव्हा काय आणि सुव्यवस्था पाळली आहे. तू या देशापेक्षा पाकिस्तानचा जास्त वाटतो. आमचा आक्षेप आहे तो भारतीय असल्याच्या, अशी टीका निलेश राणे यांनी केली आहे. नरेश म्हस्के यांनी ज्युपिटर रुग्णालयामध्ये जखमी पोलिसांची भेट घेतली आहे. जखमी पोलिसांवर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री आमदार भरत गोगावले यांचे माणगावमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. एसटी महामंडळाचा पदभार गोगावले यांनी स्वीकारल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. जोरदार घोषणाबाजी करत फटाके वाजवत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. मुंबई विद्यापीठाच्या बहुचर्चित अधिसभा निवडणुकीसाठी आज मंगळवारी मतदान होणार असून उद्धव सेनेची युवा सेना आणि भाजप प्रणित अभाविप या दोन संघटनांचे उमेदवार आमनेसामने येणार आहेत. एकूण 28 उमेदवार ही निवडणूक लढवतील अशी लढवण्यात येणार असून युवासेना आणि अभाविपच्या प्रत्येकी 10 उमेदवारात हा सामना रंगणार आहे. वाढत्या शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी आणि अनियंत्रित महागाई यामुळे महाराष्ट्रातील लोकांचा भ्रमनिरास झालाय. महायुती सरकारचे दिवस संपलेत. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांचे पडसाद उमटतील असा विश्वास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी व्यक्त केला आहे.